हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन रेसिपीमध्ये. हे बघा, हे आहे बीटचं ज्यूस आणि खूप मस्त लागतं आणि एकच नंबर कलरला तर खूप भारी दिसतं. लहान मुलं याचा कलरच बघून पिण्यासाठी मागतील तुम्हाला आणि खूप छान लागतं आणि तितकंच पौष्टिक पण आहे. तर हे बघा, एक बीट घेतलं आहे त्यासाठी एक गुळाचा खडा आणि लिंबू. तर सर्वप्रथम आपल्याला या बीटची जो काही पुढचा भाग आहे तो सुरीच्या मदतीने कापून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कापून घेते. आणि बीट म्हटलं की तुम्हाला तर माहिती आहे, हिमोग्लोबिन बीटमुळे खूप लवकर वाढतं, तर त्यासाठी खूप फायदेशीर आहे आपल्या रक्तात रक्तामधलं हिमोग्लोबिन वाढण्यासाठी. असं याला स्लायसरच्या मदतीने व्यवस्थित याची साल काढून घेतली आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने. आणि ज्या लोकांना डायबिटीज आहे ते पण हे ज्यूस पिऊ शकतात, पण त्यांनी ना हे गूळ आहे ते स्किप करून त्या जागी तुम्ही मधाचा वापर करू शकता. आणि जे लोक चहा पितात ना त्यांच्यासाठी त्यांनी जर हा ज्यूस पिणार असतील तर एक अर्धा तास आधी, हे ज्यूस पिण्याच्या अर्धा तास आधीच चहा पिलाय चहा पिलायला नसावा आणि ज्यूस पिल्याच्या नंतर ना अर्धा तासाच्या नंतर ना तुम्ही चहा प्यायचा असेल तर पिलं तरी काही हरकत नाही, पण त्याच्या अर्धा तासाच्या आत अजिबात चहा पिऊ नका, कारण याचा जो काही फायदा आपल्या शरीराला होणार आहे तो होणार नाही, त्यासाठी काळजी घ्या. आणि लहान मुलांना असं स्लायसेस करून दिले तर ते खाणार नाहीत, त्यासाठी आपल्याला लहान मुलांना आई काय करते, पौष्टिक द्यायचं आहे ना तर कसं द्यायचं ते आईलाच चांगलंच माहिती असतं. तर त्यासाठी अशा पद्धतीने ज्यूस बनवून दिला ना मुलं त्याचा रंग किंवा मुलांना कलरफुल गोष्टी आवडतात, तर त्यासाठी मुलं पिण्यासाठी त्यांना तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित स्लाइस करून घेतल्यात मी बारीक. आता किंवा तुम्ही याला खिसूनही घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक स्लायसेस करून झाल्याच्यानंतर याला आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला या जागी गूळ नसेल वापरायचा तर साखरही वापरली तर काहीच हरकत नाही आहे, पण आपण कसं एक हेल्दी ड्रिंक बनवतो ना, हेल्दी म्हटल्यानंतर ना मग तिथे गूळ हा म्हणजे आयर्नचा फुल्ली स्रोत, तर त्यासाठी मी गूळ वापरते. आणि तुम्हाला जर इथे फ्लेवर पाहिजे असेल तर तुम्ही इल इलायची पण वापरू शकता. आणि बीट थोडंसं तुरट असतं, त्याचा तुरटपणा बॅलन्स करण्यासाठी गूळ वापरतो आहे. आणि एका मिक्सरच्या जारमध्ये व्यवस्थित जे आपण बीटचे तुकडे केलेले ते व्यवस्थित टाकून घेतलेत. आणि नंतर ना गूळ हा बारीक असं छोटे छोटा करून घेऊन तो टाकून घेत आहे. चवीनुसार आपल्या गूळ जितका पाहिजे तितका टाकून घेतला आहे.
यानंतर ना यामध्ये जो आपण लिंबू घेतला होता ना, लिंबू यासाठी टाकायचा आहे कारण जे तुरटपणा आणि जो आपण गूळ वापरतोय त्या गुळामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असतं. तर आयर्नची कुठलीही गोष्ट खाताना आपण काय करायचं, थोडंसं त्यामध्ये विटॅमिन सी असणारं फळ वापरा किंवा लिंबू वापरला तरी चालेल, कारण विटॅमिन सीचं आपल्याला आवळा विटॅमिन सीचा मोठा स्रोत आहे. तर आवळा बारा महिने उपलब्ध नसतो, तर त्यासाठी ते सीजनेबल फळ आहे, त्यासाठी लिंबू बारा महिने उपलब्ध असतो, तर तुम्ही लिंबाचा वापर करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने पाणी न टाकता मी वाटून घेतलं आहे. अशा पद्धतीने बारीक असे त्याचे काय म्हणतो बारीक पेस्ट नाही झाली आहे, थोडीशी जाडसर आहे, तर तुम्ही पाहिजे तर अशीही खाऊ शकता. पण आपल्याला ज्यूस बनवायचं म्हटल्यानंतर यामध्ये थोडंफार पाणी वापरायलाच लागेल, तर त्यासाठी मी यामध्ये नंतर ना ज्या वाटीने मी ज्या वाटीमध्ये गूळ घेतलेला त्याच वाटीमध्ये पाणी घेऊन टाकते आणि परत एक वेळेस याला व्यवस्थित मिक्स करून मिक्सरला लावून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नंतर ना झाकण लावून परत एक वेळेस फिरवून घेते. हे बघा, नंतर ना पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना आपला आता ज्यूस बनला आहे ऑलमोस्ट. आणि यामध्ये तुम्ही आईस क्यूब, हे बघा मी एका भांड्यामध्ये गाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित गाळून घेतलं आहे आणि आता हे ग्लासमध्ये सर्व करते. तर तुम्ही मी थंड माठातलं पाणी वापरलेलं त्यामुळे मी यामध्ये आईस क्यूब नाही घालत आहे. तुम्हाला आईस क्यूब घालायचे असतील तर आईस क्यूब घालून तुम्ही सर्व करू शकता. आणि यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून घ्या तुम्ही. हे बघा किती मस्त दिसतंय ना आपलं ज्यूस, एकच नंबर झालेला. आणि नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी सर्वप्रथम पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला पण विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे कसं ज्या काही रेसिपी मी बनवेल तर त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझ्या पूर्ण रेसिपी सर्व रेसिपी न चुकता पाहू शकाल. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच पौष्टिक गोष्टी खात.